ती शब्दात नाही मावत, ती फक्त नात्यात नाही समजत. कधी आई म्हणून मायेचं रूप घेते, तर कधी बहीण होऊन साथ सुद्धा देते. कधी मैत्रीण होऊन विश्वास देते, तर कधी पत्नी होऊन सावलीसारखी उभी राहते. ती हसते, ती रडते, ती रागावते, पण ती कधी थकत नाही आणि कधी हरत नाही. नमस्कार, मी आर्य हरिभक्त तुमचं स्वागत करत आहे सिद्धांत आर्ट्स मीडिया प्रेझेंट तीची सफर या कार्यक्रमात. या कार्यक्रमात आपण तिची कहाणी ऐकून घेणार आहोत, तिचा प्रवास जाणून घेणार आहोत आणि तिचं कौतुक सुद्धा करणार आहोत. ती एक बहीण आहे, ती एक प्रोफेसर आहे, ती एक शेफ आहे आणि ती एक बिझनेस वुमन आहे. तिचा प्रवास छोट्याशा किचन मधून सुरू झाला आणि येऊन पोहोचला भूमी बाय सीता की रसोई एका रेस्टॉरंट पर्यंत. चला तर मग तीची सफर बघूया.
मी सायली कुलकर्णी, अ, मी आणि माझा भाऊ आर्य, आम्ही भूमी बाय सीता की रसोई हे कोथरूड पुणे येथे एक रेस्टॉरंट चालवतो. तर सीता की रसोईची सुरुवात ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये झाली. एक होम किचन म्हणून सुरुवात झाली आपली. तर घरून आपण ऑर्डर्स घेऊन डिलिव्हर करायचो आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळत गेला, लोकांचं खूप प्रेम मिळालं. त्यातून एक छोटासा आम्ही स्टॉल सुरू केला महात्मा सोसायटी अ, कोथरूड पुणे येथे, आणि तो स्टॉलही आपला एक सव्वा वर्ष चालला. तिथे खूप छान प्रतिसाद मिळाला. आपण कोथरूडमध्ये आठवडी बाजारांमध्ये आपला स्टॉल लावायचो आणि त्यातून एक विश्वास बसत गेला की ही जर्नी आपण असेच छोटे छोटे पावलं टाकत टाकत आपण पुढे सुरू ठेवू. आणि त्यातूनच मे दोन हजार चोवीस मध्ये भूमी बाय सीता की रसोई या रेस्टॉरंटची स्थापना झाली.
तिचा प्रवास बघत असताना मला एक प्रश्न पडलाय की हे जे सुंदर असं नाव आहे सीता की रसोई, ह्याच्या मागची कॉन्सेप्ट नक्की काय आहे?
एक छोटीशी कॉन्सेप्ट आहे ती सीता की रसोई नावाची. सीता की रसोई नावाची नर्मदेच्या खोऱ्यामध्ये एक देवळं आहेत, जे तिथे ट्रायबल्स राहतात त्यांच्या देवळांना सीता की रसोई असं म्हणतात. आणि त्यात कुठलाही देव नसून त्यांनी पोलपाट लाटणं त्यात ठेवलेलं आहे आणि त्याची पूजा ते करतात. तर कारण ते ट्रायबल्स आहेत, त्यांचं अस्तित्व पूर्ण निसर्गावर आहे आणि निसर्गाला आपण आई मानतो, कारण निसर्गाकडूनच आपल्याला जे काही येतं ते येतं. आणि आईकडून जे काही येते गोष्ट ती प्रेमाने मायेपूर्वक येते, ती पौष्टिकतेपूर्ण असते. तर त्याच भावनेने आम्हीही इथे काम करत असताना त्याच भावनेने काम करू, अ, असे काही प्रिन्सिपल्स आम्ही सेट केलेत, म्हणून सीता की रसोई.
सीता की रसोई या नावाची कॉन्सेप्ट मात्र क्लिअर झाली, पण आता भूमी या नावामागची कहाणी ऐकूया.
भूमी हे जे आपण नाव दिलं याला, ते सीता की रसोई या संकल्पनेला जोडूनच आपण दिलं, कारण भूमी म्हणजे पृथ्वी आणि जी काही आपली, अ, जे काही आपलं अस्तित्व आहे हे पंचमहाभूतांवर पृथ्वीपासून आपलं ते सुरू होतं.
रेस्टॉरंटच्या नावाची कॉन्सेप्ट आणि कहाणी मात्र कळाली, पण आता तिच्या रेस्टॉरंटमध्ये नेमकं काय काय मिळतंय?
सीता की रसोईची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा सुरुवातीला काही महाराष्ट्रीयन आणि बाकी पदार्थांसोबतच अप्पम स्ट्यू हा एक पदार्थ आपला खूप जास्त पसंतीस आला लोकांच्या, आणि तेव्हापासून मग ती सुरुवात करत करत मग मी वेगळे वेगळे एक्सपेरिमेंट्स करू लागले. तर अप्पम ही एक बेस गोष्ट ठेवून त्याच्यासोबत वेगवेगळ्या राज्यांमधल्या करीज असे कॉम्बिनेशन करत तसं आम्ही ते फ्युजन्स करत गेलो आणि ते त्यालाही फार छान प्रतिसाद मिळाला, कारण अप्पम सहजासहजी मिळत नाही कुठे आणि आपण इथे जे बनवतो ते अगदी पारंपरिक पद्धतीने सत्तावीस अठ्ठावीस तास ते पीठ बनवायला लागतं, त्या पद्धतीने बनवतो आणि मग त्यासोबत बाकी देशभरातले वेगवेगळ्या राज्यांमधल्या करीज त्यासोबत पेअर केलेल्या आहेत आपण. तो तुम्हाला एकीकडे तुम्ही केरळचं आणि त्याचसोबत तुम्ही आसामचा पदार्थ खाताय, ही एक युनिक गोष्ट त्यातनं आपण पुढे आणण्याचा प्रयत्न केला. आणि इथे तुम्हाला असे पदार्थ खायला मिळतील जे खाऊन तुम्हाला घरी खाल्ल्यासारखं वाटेल, त्यामुळे खूप जास्त मसालेदार, खूप तेलकट असे इथे गोष्टी नाहीत. शिवाय आपण जे काही सगळे पदार्थ वापरतो, इंग्रेडियंट्स जे वापरतो ते अतिशय उच्च दर्जाचे, कोल्ड प्रेस म्हणजे घाण्यावरची तेलं असतील, घरी खातो तसं तूप असतं, त्यामुळे तुम्ही रोज जरी येऊन खाल्ला तरी तुम्हाला एखाद्या घरी जाऊन खातोय अशीच भावना येईल. आपल्या देशात अनेक भागांमध्ये केळीच्या पानावर जेवणाची पद्धत आहे, तर तसंच आपल्या रेस्टॉरंटमध्येही भूमीमध्ये पण आपण केळीच्या पानावरच जेवण वाढतो. अप्पम असल्यामुळे फक्त हा कोणी गैरसमज करून घेऊ नये की हे साऊथ इंडियन रेस्टॉरंट आहे, हे आपलं इंडियन क्युझिनला रेप्रेझेंट करणारं, इंडियन रिजनल ट्रेडिशनल क्युझिनला रेप्रेझेंट करणारं रेस्टॉरंट आहे. तर इथे तुम्हाला अप्पम सोबत बाकी राज्यांचेही अनेक पदार्थ मिळतात आणि याचं हे एक भारत देशाच्या त्या भूमीचं एक रेप्रेझेंटेशन आपलं ही भूमी आहे.
होम किचन ते फूड स्टॉल, फूड स्टॉल ते रेस्टॉरंट, प्रवास मोठा होता आणि हा प्रवास तिने एकटीने तर केला नसेल.
हे इतका मोठा जेव्हा आपण घाट घालतो तेव्हा तो एकट्याने सांभाळण्यासारखा नसतो, आणि सांभाळण्यासारखा नसतो म्हणण्यापेक्षा जेव्हा आपले विश्वासातले, आपली प्रेमाचे जेव्हा लोक सोबत जोडलेले असतात तेव्हा आपण जे करतो ते वेगळ्याच आपण उंचीला नेण्याची आपल्यात एक ताकद आणि एक विश्वास येतो, आत्मविश्वास येतो. तर तसंच आर्य पहिल्यापासूनच सोबत आहे. माझे मिस्टर आहेत प्रोफेसर जिंजुमन प्रसन्नन, आई बाबा आहेत, माझे सासरे आहेत, बाकी मित्रमंडळी असतील आणि या पूर्ण सीता की रसोई ते भूमीबाई सीता की रसोई हा जो प्रवास आहे यात इतके वेलविशर्स एक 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 टप्प्यावर मिळत गेले आहेत आणि जसं की ते मार्गदर्शक म्हणूनच प्रत्येक टप्प्यावर उभे आहेत असं ते जाणवत गेलं आणि त्यातनं हा प्रवास पुढे आला. जर तुम्हाला भारताच्या वेगवेगळ्या भागातील पारंपरिक पदार्थ चाखायचे असतील, खायचे असतील तर भूमीबाई सीता की रसोई, कोथरूड, पुणे येथे नक्की भेट द्या.
ती एका मेकॅनिकल इंटरनॅशनल कंपनीमध्ये काम करत होती. काम करता करता जग सुद्धा फिरत होती, पण अचानक हा प्रवास थांबला आणि हा प्रवास थांबल्यानंतर तिने काही कालावधीनंतर ठरवलं आता थांबायचं नाही आणि तिने तब्बल एक नाही, दोन नाही तर तीन वेगवेगळ्या क्षेत्रात तिचा प्रवास सुरू केला. चला तर मग जाणून घेऊया काव्या शिंदेची सफर.
माझं नाव काव्या शिंदे, फाउंडर आहे काव्यासा ऑर्गॅनिक्स, पानेर, पुणे. अम, त्यानंतर मालन industry, M I D C Satara आणि त्यानंतर फाउंडर आहे मी हनी किड्स शाहूनगर सातारा प्री प्रायमरी स्कूलचे. अ, माझे आई वडील हे साताऱ्याचे मूळचे असल्यामुळे अ, मी तशी साताऱ्याचीच कन्या, पण माझा जन्म हा पुण्यात झालेला आहे. अ, त्यानंतर माझं शिक्षण पुण्यात मी स्कूलिंग केल्यानंतर मी साताऱ्यात अ, मी शिफ्ट झालो. अ, मी साताऱ्यात सुद्धा अकरावी बारावी केलेली आहे आणि त्यानंतर मी डिप्लोमा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुण्यातून केला. इंजिनिअरिंग साठी मी परत साताऱ्यात आले. के बी पी कॉलेजमधून मी इंजिनिअरिंग केलेलं आहे. अ, त्यानंतर मी पुण्यात माझा पहिला जॉब सुरू केला आर एन डीमध्ये as a R and D trainee. तीन एम एन सीजमध्ये मी आर एन डीमध्ये जॉब केल्यानंतर आर एन डी मॅनेजर म्हणून प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये मी माझं करिअर पुढे केलं. कंपनीत असताना, जॉब करत असताना माझा मेन रोल प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये असल्यामुळे मी वर्ल्ड वाईड युरोपमध्ये, जपानमध्ये, एशियाज कंट्रीमध्ये मी अ, फिरलेले आहे. अ, तिथे माझं ट्रेनिंग कंपनीने केलेलं आहे, त्यामुळे ते मला ॲज अ कंपनीची असेट मानत होते. अ, माझं जेव्हा करिअर पूर्ण पीकला होतं त्यानं तेव्हा मी माझ्या मुलासाठी मी जॉब सोडला. अ, हा डिसिजन ॲक्च्युली सगळ्या मुलींसाठी खूप डिफिकल्ट असतो. मेकॅनिकल फील्डमध्ये ही जी जर्नी असते मुलींची ही खूप डिफिकल्ट असते. त्याच्यातून मी पीकला असताना मी जॉब सोडला. त्यानंतर जॉब न करता घरी बसणं हे अ, माझ्या रक्तात नव्हतं, त्यामुळे मी माझं स्वतःचं काहीतरी करायचं ठरवलं.
जॉब सोडायची निवड सोपी नव्हती. आता ती घरात होती, पण फक्त आई म्हणून नाही, पण एका नवीन प्रवासासाठी म्हणजेच बिझनेस वुमनच्या प्रवासासाठी ती तयार सुद्धा होत होती.
मी जेव्हा निवडलं की मला माझ्या मुलाची काळजी घ्यायची आहे, मग मला काय करता येईल, कारण मला तेवढा वेळ देता येणार नव्हता जेव्हा मी मुलाची काळजी घेऊन घरी असते. तर मी असा एक अ, त्याच्यात पर्याय काढला की मी घरी राहू शकेन, माझ्या पेरेंट्सकडे पण लक्ष देऊ शकेन.
मुलाची काळजी आणि आई वडिलांकडे लक्ष या सगळ्या गोष्टींचा विचार करून तिने तिचा पहिला बिझनेस सुरू केला.
आणि मी माझ्याही करिअरमध्ये मला जो पहिल्यापासून हे होतं की मला बिझनेस करायचा आहे, तर तेही मी काही करू शकेन. तर त्यावेळेस पहिली गोष्ट जी माझ्या डोक्यात आली की तिथे जे नाही आहे ते मी सुरू करणार आहे. साताऱ्यामध्ये घर असल्यामुळे आम्ही ठरवलं की मी तिथे शाळा सुरू करेन. हनिकेत शाहूनगर ही स्कूल चालू केली. तर माझ्या लक्षात असं आलं की तिथे प्री प्रायमरी स्कूल हे नाही आहे की जिथे त्यांना स्टँडर्डाइज सिलेबसप्रमाणे मुलांना डेव्हलप केलं जाईल. त्यामुळे मी अ, की जेणेकरून आपली अ, संस्कृती असेल, न्यू जनरेशनचा जो काही अभ्यास आहे तो आणि एक systematic approach to the child development. आमच्या स्कूलमध्ये अ, दोन ते पाच या वर्षातले मुलं येतात. तर आमचा जो अप्रोच आहे मुलांना शिकवण्याचा, तर तो त्यांचा सोशल डेव्हलपमेंट, त्यांची लँग्वेज डेव्हलपमेंट, त्यांची फिजिकल डेव्हलपमेंट, म्हणजे ओव्हरऑल डेव्हलपमेंट त्या मुलाची कशी घेत होत होईल ह्याच्याकडे जास्त लक्ष दिलं जातं. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे सिविक सेन्स हा एक जो पार्ट आपल्यात मिसिंग आहे तो मी त्याच्यात इन्क्लुडेड केलेला आहे, की नॅचरली मुलांना गोष्टी शिकवल्या गेल्या पाहिजेत. आणि खूप छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे मुलांना तुम्ही जेव्हा शिकवता की कम्युनिटी हेल्पर्स आहेत, म्हणजे डॉक्टर्स आहेत, पोलीस आहेत, तर हे लोक काय करतात, कशासाठी असतात सोसायटीमध्ये, तर त्यांना त्याचं प्रॅक्टिकल नॉलेज आम्ही देतो. म्हणजे आम्ही घेऊन जातो त्यांना तिथे किंवा त्यांना बोलवतो स्कूलमध्ये, म्हणजे पोलिसांची व्हिजिट असते, डॉक्टरांची असते, आम्ही ट्रान्सपोर्टेशनसाठी पण त्यांना आम्ही ट्रेन स्टेशनला घेऊन जातो. म्हणजे एक प्रॅक्टिकल मेथड की जी लहानपणापासूनच तुम्ही जे पुस्तकात बघताय ते तुम्ही ॲक्च्युअल पण बघा, ही मेथड आम्ही स्कूलमध्ये इम्प्लिमेंट करतो.
शाळा सुरू झाली, पण तिचं इंजिनियर मन काय थांबलं नाही. ती पुन्हा गेली मेकॅनिकल इंडस्ट्रीकडे आणि जन्म झाला मालन इंडस्ट्रीचा.
त्यानंतर मी माझा दुसरं जे माझं सुरू केला बिझनेस तो होता मालन इंडस्ट्रीज. तो माझ्या एज्युकेशन रिलेटेड, कारण मी मेकॅनिकल इंजिनियर असल्यामुळे त्या फील्डशी रिलेटेड मी तो बिझनेस सुरू केला. मी मालन इंडस्ट्री मी सुरू केली दोन हजार सतरा साली. दोन हजार अठरा एकोणीस दो तीन वर्ष आमचे ह्याच्यात आम्ही घालवले ह्या व्यवसायात. जॉब बारा वर्षाचा अनुभव घेऊन मग मी ह्या व्यवसायात आले. तर असं आहे की ओढ नाही, ते माझ्या रक्तातच असल्यामुळे मला बिझनेस हा नेहमीच अट्रॅक्टिव्ह वाटला. आणि इंजिनिअरिंग हे असं फील्ड आहे की तुम्हाला त्याच्यात तुम्हाला त्याच्यात सिद्ध करावं लागतं की तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये काहीतरी करू शकता, त्याशिवाय तुम्ही उभे राहत नाही. म्हणजे आजकाल इंजिनियर्स भरपूर झालेले आहेत, तुमचा त्याच्यात एक्सपिरियन्स हवा आहे आणि तुम्हाला त्याच्यात डिटेलिंग करता आली पाहिजे, तो प्रोडक्ट तुम्हाला डेव्हलप करता आला पाहिजे. तर तो सगळा अनुभव घेऊन मी ह्या फील्डमध्ये उतरले.
इंजिनियर असल्यामुळे प्रोडक्ट कसा डेव्हलप करायचा ह्याचा अनुभव पाठीशी होता आणि प्रत्येक मुलीचं फूड बिझनेस करायचं हे स्वप्नच असतं.
ठरवलं की मला फूड बिझनेसमध्ये जायचं आहे, कारण ती सगळ्याच मुलींची खूप जवळची बाजू असते फूड बिझनेस. त्यामुळे मी काव्यासा ऑर्गॅनिक्स हे एक लाकडी घाणा याचं जे ऑर्गॅनिक्स प्रोडक्ट्स जे देतात तो मी बिझनेस सुरू केला बाणेरमध्ये. माझ्या डोक्यामध्ये हा विचार होता की मला फूड बिझनेसमध्ये काहीतरी प्रोडक्ट लॉन्च करायचा आहे. तो माझ्या कोइन्सिडेंट असा होता की मी माझ्या माहेरी जेव्हा होते, सुट्टीसाठी आलेले, तेव्हा मी त्या घाण्यामध्ये गेले. आमच्या शेजारीच तो घाणा होता, तिथे गेले. माझा मुलगाही माझ्या बरोबर होता आणि समहाव मी ते ॲक्च्युअल जे घाणा चालू होता त्यावेळेस ते ऑइल प्रोडक्शन मी बघितलं. ते ऑइलकडे बघितल्यानंतर म्हणजे असं म्हणतात ना की तुम्ही त्या प्रोडक्टच्या प्रेमात पडता, तसं माझं झालं. ते लिटरली सोनं दिसत होतं मला ते निघताना. तर मी तिथेच ठरवलेलं की दिस is my product. त्यानंतर मला माझ्या घरच्यांनाही कन्व्हिन्स करायला बराच वेळ गेला की I want to launch this as a my product in food industry. माझे husband, he is a backbone. कारण मी जेव्हा म्हटलं की मला हे सुरू करायचं आहे, त्यावेळेस त्यांनी मला स फक्त ओके सांगितलेलं. मी जेव्हा सगळीकडे माहिती घेण्यासाठी फिरत होते, त्यावेळेस त्यांचा पार्ट ॲक्च्युअल त्याच्यात नव्हता, पण बॅक साईडमध्ये त्यांनी तयारी करून ठेवलेली की देश ती माझ्याकडे परत येणार ह्याच्यासाठी की मला हेल्प हवी आहे हे लॉन्च करण्यासाठी. तर मी जेव्हा सगळी माहिती घेऊन परत त्यांच्याकडे आले की मला आता हे सुरू करायचं आहे, तर त्यांनी मला अशा व्यक्तीकडे घेऊन गेले की तुम्ही ह्यांना ट्रेन करा. प्रोडक्ट आता मी नऊ प्रकारचे ऑइल त्याच्यात बनवते. शेंगदाणा तेल आहे, मोस्टली तर महाराष्ट्रामध्ये शेंगदाणा तेल जास्त वापरलं जातं, ते आपण बनवतो. सूर्यफूल आहे, करडई आहे, त्यानंतर आपण मस्टर्ड बनवतो की जे मोस्टली नॉर्थ इंडियन्स लोकांचं फेवरेट आहे. पुण्यात त्यांचा बेस चांगला असल्यामुळे मस्टर्डला पण रिक्वायरमेंट चांगली आहे. तिळाचं आहे, ज्याला आयुर्वेदिक जास्त इम्पॉर्टन्स आहे. कोकोनट आहे, फ्लॅक्सीड आहे, जवस जवसाचं तेल आहे आणि अल्मंड आहे, जे बदामाचं तेल आपण वापरतो ते बनवतो आहे. तर अशा पद्धतीने मी तीन बिझनेस सध्या रन करते आहे. लाईफ ही सरळ नसते. सरळ म्हणजे हे मृत्यू आहे, म्हणजे आपली लाईफ ही वरखालीच असली पाहिजे. जर तुमची लाईफ वरखाली आहे तर जर तुम्हाला गॅप घ्यावा लागला तर तुम्ही जरूर घ्या, फॅमिलीसाठी तो इम्पॉर्टंट आहे, पण त्यासाठी करिअर सोडणं हे ऑप्शन ठेवू नका. म्हणजे जरी गॅप आला तरी तुम्ही ते रिस्टार्ट करू शकता, तुमचं बटन तुमच्या हातात आहे. तर तुम्ही असं समजू नका की मला फॅमिलीसाठी वेळ द्यायचा आहे म्हणून मी माझं करिअर सोडेन, नाही. आत्ता लकीली आपल्याकडे टेक्नॉलॉजी एवढी जास्त आहे की तुम्ही त्याचा उपयोग करून घरी बसून सुद्धा तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. ही स्त्री ही कधीच घर सोडत नाही, मी तुम्हाला सांगते. ती बाहेर जरी असली तरी तिचं बाहेर घरचं सगळं प्लॅनिंग तिच्या डोक्यात चालू असतं, तर घरच्यांनीही तिला तेवढीच मदत करणं जरुरी आहे. आणि मला नाही वाटत की फॅमिलीने सपोर्ट केल्यानंतर कुठलीही स्त्री ही फेल्युअरमध्ये जाईल.
काही लोक जन्मताच म्हणतात की आम्ही लीडर आहोत, पण काही लोक स्वतःचा अनुभव, संघर्ष आणि शिकवणीतून लीडर बनतात. आज आपण भेटणार आहोत अशाच एका प्रेरणादायी प्रवासाला. एक कम्प्युटर इंजिनियर ते लीडरशिप कोच आणि आता बी लीडर कंपनीची फाउंडर. चला तर मग पाहूया तीची सफर.
हॅलो, मी पौर्णिमा शेजाळ, बी लीडर ह्या कंपनीची फाउंडर.
पुण्यात जन्म, शिक्षण इथेच आणि पुढे कम्प्युटर इंजिनियर. चौदा ते पंधरा वर्ष कॉर्पोरेटमध्ये जॉब.
ते करत असताना असं कुठेतरी वाटत होतं की माझं पोटेन्शियल मी कम्प्लिटली वापरत नाही. आणि शिवाय ते करत असताना बऱ्याचशा, जेव्हा मी प्रोजेक्ट मॅनेजर झाले तेव्हा बऱ्याचशा काही अडचणी आल्या. अडचणी म्हणजे की जरी टेक्निकल म्हणून आम्हाला हायर केलं जातं तरी जसे तुम्ही वर वर जाता तर तुम्हाला मॅनेजरल स्किल्स खूप महत्त्वाच्या असतात, मॅनेजमेंट स्किल्स. तर माझ्याकडे साधारण एक पन्नास लोकांची टीम होती आणि मॅनेजर झाल्यानंतर अडचणी अशा आल्या की काही लोकांनी काम व्यवस्थित न करणे किंवा काही कॉन्फ्लिक्ट त्यांच्यामध्ये असणे, ते सॉल्व्ह करणे किंवा त्यांचे अप्रेझल्समध्ये त्यांना फीडबॅक देणे, अशा काही गोष्टी मी लाईव्ह शिकले. सो कुठेतरी तेव्हा वाटलं की ह्याचं जर एक प्रॉपर ट्रेनिंग दिलं असतं तर मे बी मी पटकन प्रोडक्टिव्ह झाले असते ॲज अ मॅनेजर. सो तेव्हा मग असं वाटलं की जेव्हा कधी मी एखाद्या वेळेला एखादी माझी ट्रेनिंग कंपनी काढेल तर नक्कीच लिडरशिपमध्ये मी ट्रेनिंग्स देईल.
आणि इथूनच सुरू झाली तिची लीडरशिप कोच व्हायची सफर.
जॉब सोडला कॉर्पोरेटचा माझा आणि मग मी ट्रेनिंग ह्या क्षेत्राकडे वळाले. आता ट्रेनिंग अँड कोचिंगमध्ये डिरेक्ट डिरेक्ट येऊन बसण्यापेक्षा, कारण मी टेक्निकल फील्डची होते, तेव्हा कुठेतरी वाटलं की ह्याचं औपचारिक शिक्षण आपण घेतलं पाहिजे. सो मग सिम्बायसिसमधनं मी एक्झिक्युटिव्ह कोचिंगचा कोर्स केला. तो कोर्स, त्या कोर्समुळे मला साधारण कळलं की बाबा ट्रेनिंग, कोचिंग हे क कसं असतं, कसं लोकांना ट्रेन करायचं असतं, कसं त्यांना कोच करायचं असतं. सो लाईव्ह एक्सपिरियन्स तर मला होताच ऑलरेडी इतके वर्ष जॉब केल्याचा. सो जेव्हा मी माझी बी लीडर ही कंपनी चालू केली तेव्हा मग ह्या सगळ्या जे मी शिकले होते प्लस माझा पास्ट एक्सपिरियन्स ह्याच्या सगळ्याचं एक एकत्रीकरण करून आम्ही लिडरशिप ट्रेनिंग्स अँड कोचिंग काढले. सो आमचे की पॉईंट्स होते leadership trainings and coaching, talent transformation coaching for the entire company, team building programs. आणि since it was a mixture की my previous experience plus my knowledge from the course, so it gave wonderful result
आजवर शंभर पेक्षा जास्त सेशन्स, हजार प्लस पार्टिसिपेंट्स आणि पाच हजार प्लस ट्रेनिंग आवर्स त्यांनी कंप्लीट केलेत. बी लीडर या कंपनीचा अप्रोच थोडा वेगळा आहे.
because आम्ही कस्टमाइज सोल्युशन्स लोकांना द्यायला लागलो. सो आम्ही कॉर्पोरेट कंपनीजला प्लस इंडिव्हिज्युअल ऑन्टरप्रेनर्सला पण ट्रेनिंग देतो. सो त्यामध्ये मग आम्ही कॉर्पोरेटसाठी जेव्हा वळायचो, जेव्हा जायचो तिथे, तर त्यांचे पेन एरियाज आम्ही आयडेंटिफाय करायचो. बऱ्याचदा असं होतं की स्टँडर्ड प्रोग्राम्स दिले जातात आणि कधी कधी मे बी त्यातल्या काही पॉईंटची गरजच नसते. सो आमचा साधारण जेव्हा आम्ही कंपनीजला अप्रोच करतो तर आमचा साधारण तीन आठवडे पंधरा दिवस फक्त अंडरस्टँड करण्यात जातो की what they really want. So मग त्याचा अभ्यास करून आम्ही एक कस्टमाइज सोल्युशन बनवतो फॉर that particular organisation आणि मग आम्ही आमचे ट्रेनिंग चालू करतो. तर युजली आमचे ट्रेनिंग्स तीन महिने, सहा महिने, वर्षभरासाठी चालतात. आणि आमचे जे ट्रेनिंग्स असतात, since they are tied up with the organizational goals, तर एक्सलंट रिझल्ट्स मिळतात because what they want, that is what we are providing to them.
स्वतःच्या अनुभवातून, संघर्षातून आणि शिकवणीतून ती एक लीडरशिप कोच झाली आणि आता दुसऱ्यांना ट्रेनिंग देऊन लीडर बनवत आहे.
की लिडरशिप ट्रेनिंग्ज आहेत, then team building programs आहेत, टॅलेंट ट्रान्सफॉर्मेशन ट्रेनिंग्ज आहेत, executive coaching for सीईओज किंवा हाय लेवल मॅनेजमेंट तसं आहे. So all these are our key points. तर मला असं वाटतं की प्रत्येक ऑर्गनायझेशनने when they are promoting their managers or creating new leaders, these training should be compulsory. आणि आमचं ध्येय ह्याच्याकडेच आहे की don't create managers because they just manage, create leaders.
पुढची सफर आहे क्रिएटिव्ह तीची, जिला मातीचा गंध आणि रंगांचा सुगंध आवडतो. ती म्हणजे रचना बावसार, इंदोरहून आलेली एक कलाकार. तिने हँडक्राफ्टच्या दुनियेत फार मोठं नाव कमवलं आणि पुण्यात येऊन चाळीस पेक्षा जास्त महिला कलाकार घडवले आणि त्यांना रोजगार सुद्धा दिले. चला तर मग पाहूया तिची क्रिएटिव्ह सफर.
मध्य प्रदेशमध्ये माझा जन्म झाला आहे. लहानपणापासून मला खूप आवड होती. मी काय ना काय क्रिएटिव्ह वस्तू करत होती. त्याच्यामध्ये मी वेगळे वेगळे पॉटरीजवरती काम करू लागली. मग माझे जे नेबर्स होते त्यांना ते आवडायचे. मग तिथून मी आहे ना ते आपल्या पॉकेट मनीसाठी मी एक स्टार्टअप केला होता. गव्हर्नमेंटने असे हँडीक्राफ्ट आणि हँडलूमसाठी मार्केटचा एक स्टार्टअप केला होता. तिथून माझी एक सुरुवात झाली. मग माझा फर्स्ट इव्हेंट दिल्ली हाटला झाला. माझा चार दिवसाचा सगळा प्रोडक्ट सेल झाला होता. त्याच्यानंतर मला two thousand two two thousand थ्रीमध्ये मध्य प्रदेश अ, राज्य सरकार का राज्यस्तरीय पुरस्कार पण मला मला भेटला आहे. त्याच्यानंतर लग्न झाला आणि मी महाराष्ट्रामध्ये आली आणि मी महाराष्ट्री झाली. इथे येऊन मी परत एबीसीने इथे सुरुवात केली. मी इथे बायका गोळा केला, त्यांना मी हा सगळं ट्रेनिंग दिली. आम्ही पहिले घरपासून हे सुरुवात केला होता. जिथे जे बायका आहे त्यांना मी घरी त्यांना काम द्यायची, ते घरातून त्यांना बनवून वस्तू आणि मला परत आणून द्यायची. असं करत करत मी नंतर एक मी रेंटवरती थोडासा जगा घेतली. मग परत मी एक मोठा फ्लॅट घेतला. आज सध्या आम्ही एक फॅक्टरीमध्ये एक मोठे खूप रूपमध्ये आम्ही इथे स्थापित झालो. आम्ही युनिक आणि क्रिएटिव्ह प्रोडक्ट्स बनवत आहे, ज्याच्यामध्ये फेस्टिवलचे रिलेटेड आणि गिफ्टिंगचे रिलेटेड भरपूर आमचे प्रोडक्ट्स आहे. आमच्याकडे पूजासाठी चौरंग आहे, पूजासाठी आपली जे पूजाची थाली आहे. आमच्याकडे उरलीसमध्ये भरपूर व्हेरायटी आहे, ज्याच्यामध्ये वेगळे वेगळे साईज अवेलेबल आहे. आमच्याकडे पॅन स्टँड आहे, भरपूर फोटो फ्रेम्स आहे. आमच्याकडे किचन्समध्ये रेंज आहे. गिफ्ट हॅम्परला पण वापरायला आमच्याकडे भरपूर दिवेची रेंज आहे. दिवेमध्ये स्वतः आम्ही एटी नाईन प्रकारचे दिवे बनवत आहे. छोटेपासून लेकर मोठे समई हे सगळे दिवे आमच्याकडे बनवले जातात. आणि ह्याची स्पेशालिटी हेच आहे की हे कलर्स जे आहे ते व्हायब्रंट आहे, ते तसेच राहतात. मग आमचा एक उद्देश आहे की आपले जे हँडमेड आहे, हँडीक्राफ्ट आहे, त्याला आपण पुढे आणायला पाहिजे.
तिचा प्रवास इथेच संपला नाही. तिचा प्रवास प्रत्येक घरात हा सुरूच आहे. आई म्हणून, बहीण म्हणून किंवा पत्नी म्हणून किंवा मैत्रीण म्हणून तिच्या संघर्षाला, तिच्या यशाला आमचा सलाम. हीच आहे तीची सफर. आणि माझ्या सर्व बहिणींना आमच्याकडून रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाहायला विसरू नका सिद्धांत आर्ट्स मीडिया प्रेझेंट तीची सफर, फक्त आपल्या NDTV मराठीवर.